राज्यात सगळ्याच पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले. mahavikas aghadi आता एकत्रित निवडणूक लढवणार हे तर नक्की झालंय, पण मुख्य प्रश्न आहे तो म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार? आमची आघाडी हाच आमचा चेहरा आहे असं म्हणत शरद पवारांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण या प्रश्नाला बगल दिली आहे किंवा त्यांनी ते स्पष्ट केले की कोणत्याही एका पक्षाचा चेहरा हा आमच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नसेल. पण संजय राऊत यांचं मत मात्र थोडंसं वेगळंच आहे आणि त्यामुळेच आघाडीत बिघाडी होते की काय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. खरं तर महाविकास आघाडीतले काँग्रेस, उद्धव ठाकरे गट, शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे तीनही पक्ष मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरे जातील असं एकत्रित झालेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट झालं होतं. पण संजय राऊत यांना मात्र हे फारसं रुचलेलं नाही आणि त्यामुळेच चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं धोक्याचं आहे, त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा द्यावाच लागेल असं ते म्हणाले. बिनचेहऱ्याची आघाडी आणि बिनचेहऱ्याचं सरकार अजिबात चालणार नाही असंही संजय राऊत म्हणाले. आणि इतकंच नाही तर हा चेहरा कोण असेल याचे संकेत सुद्धा त्यांनी दिले. मात्र उद्धव ठाकरे यांना पत्रकारांनी याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी हा प्रश्न टोलावला.
आणि आमच्या महाविकास आघाडीचा चेहरा हा माझा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे पहिलं मी प मला वाटतं आमच्या वर्धापन दिनाच्या भाषणात बोललो, वाजले वाजवले ना बारा आता जाऊ द्या ना घरी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल या प्रश्नाला बगल दिली.
ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असायला पाहिजे असं संजय राऊत म्हणतात, पण काँग्रेसचे नेते म्हणतात की आम्ही मोठे भाऊ आहेत महाराष्ट्रामध्ये.
आता मोठे भाऊ छोटे भाऊ ते त्यांच्यातलं तुम्ही त्यांना विचारा ना. आता आमचं महायुतीचं आमचं काम चालू आहे.
संजय राऊतांचं हे बोलणं आघाडीतल्या अन्य दोन घटक पक्षांनाही फारसं रुचलेलं दिसत नाहीये. मुख्यमंत्री कोण यावर आम्ही चर्चा करत नाही, mahavikas aghadi म्हणून आम्ही निवडणूक लढवणार आहोत असं म्हणत काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी या विषयावर बोलणं टाळलं. तर महाविकास आघाडीतल्या कोणत्याही पक्षातल्या नेत्यानं मुख्यमंत्री कोण होणार अशी भाषा वापरणं टाळलं पाहिजे असं शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले.
उद्धव ठाकरेंच्या नावाची राऊत यांनी केलेली मागणी ही त्यांच्या पक्षापुरतीच मर्यादित आहे असं काही जणांचं म्हणणं आहे. तर उद्धव ठाकरेंनी याआधी एकदा राज्याचं नेतृत्व केलंय, त्यामुळे त्यांचं काम लोकांना माहिती आहे, त्यांचं नाव जाहीर करायला काहीच हरकत नाही असं त्यांच्या गटांच्या कार्यकर्त्यांना वाटतंय. मात्र दुसरीकडे सामूहिक नेतृत्व हाच आमचा चेहरा आहे यावर राष्ट्रवादी शरद पवार गट ठाम आहे. त्यामुळे संजय राऊतांनाच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्याची इतकी काय घाई आहे अशी देखील चर्चा आता सुरू झाली आहे. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे यांचं नाव जाहीर करायचं आणि जागा वाटपाच्या वेळेस जास्त जागा पदरात पाडून घ्यायच्या यासाठी तर हे केलं गेलं नाही ना, अशी देखील शंका व्यक्त होतीये.